ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आजूबाजूला पिस्तूलवाले असतील तर काय, मंत्री छगन भुजबळ यांची नाव न घेता जरांगेंवर टीका. मंत्री छगन भुजबळ आज त्यांच्या मतदारसंघ असलेल्या येवल्याच्या दौऱ्यावर आले असता मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी त्यांना बरवस फाट्याजवळ काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध केला. त्यानंतर भुजबळ यांच्या येवला संपर्क कार्यालयावर आल्यानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून जरांगे पाटील यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली.
जशी संस्कृती तशी टीका केली जाते. ज्यांचे शिक्षण संस्कृती जशी असेल तसेच ते खालच्या पातळीवर टीका करतील. टीका करायला चांगले शब्द सापडतात ना. चांगल्या अभ्यासाचा चांगल्या शब्दांचा अभ्यास नसेल तर ते तसेच बोलतील. माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. थोडं शिक्षण कमी असलं तरी चालतं. कोणाला कसा मान सन्मान द्यावा यासाठी सुसंस्कृत असणं गरजेचं आहे, असे भुजबळ म्हणाले. आजूबाजूला पिस्तुलवाले असतील तर काय, दोनशे बेकायदा पिस्तुलांची आयात जालना जिल्ह्यात झाली आहे. काही वाळूवाले, काही माफिया आजूबाजूला असतील तर ते तसेच शिकणार, अशी प्रतिक्रिया भुजबळ यांनी दिली.
सर, एक नेहमीचा प्रश्न आहे का ओबीसीसाठी तुम्ही भांडताय, फक्त ओबीसीच्या कोट्यातून देण्यात येऊ नये असं सर्वजण म्हणतात, पण तुम्हाला एकट्यालाच का टार्गेट केला जातो असा सर्वांना एक प्रश्न पडला आहे.
ते आता मला काय माहिती, ते तुम्ही त्यांना विचारा ना, जे टार्गेट करतात मला त्यांना माहिती तुम्ही भुजबळांना का टार्गेट करता. तुम्ही आता सगळेच म्हणतात की फक्त ओबीसीला धक्का नको, ते आमच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पवारसाहेब, काँग्रेस वगैरे सगळे म्हणतात, मलाच का टार्गेट करतात? तर ते आजपासून नाही, अनेक वर्षापासून करत करतच आलेले आहे.
सर, जरांगेंची भाषा बदल भाषा बदलती जरांगेंची असं वाटतं तुम्हाला?
आणि टीका पण टीका पण अशी म्हणजे खालच्या थरावर टी खालच्या थरावर जाऊन टीका केली जाते सर.
आता ते काय त्याची ज्याची त्याची संस्कृती त्या त्याप्रमाणे, ज्याचं शिक्षण, ज्याची संस्कृती त्याच्याप्रमाणे तो खालच्या लेवलला जाऊन टीका करणार. त्याला असं आहे की टीका करायला सुद्धा चांगले शब्द सापडतात ना, मग ते जर चांगल्या शब्दाचा जर अभ्यास नसेल तर मग काही शब्द वापरायचे आणि टीका करायची.
सतत एकेरी भाषेचा पण उल्लेख म्हणजे सिनियर तुम्ही आहात, वयोवृद्ध आहात, तरी देखील एकेरी भाषा.
आता काय आता तो करतोय आता तो तेच ना, ते शिक्षण थोडंसं कमी असलं काय, आणि शिक्षणापेक्षाही माणसाने सुसंस्कृत असलं पाहिजे. असं काही नाही शिक्षण असं. माझ्या माहितीप्रमाणे अनेक आमच्या गावचे मंडळी जे आहेत, कदाचित शिक्षण नसेल पण सुसंस्कृत त्यांना असतं. कोणाला कसा मान सन्मान द्यावा, काय करावा, काय हे सगळं ते सांभाळतात. आता ते सुद्धा नसेल का, आणि आता त्यांचे आजूबाजूचे सगळे मित्र मित्र आपण बघितले, कोण पिस्तूलवाले आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, कोण काय आहेत, बेकायदा पिस्तूलवाले, हे सगळ्यांना माहिती आहे. परवाच्या दिवशी बातमी आली होती, दोनशे बेकायदा पिस्तुलांची जे आहे आयात तो जालनामध्ये झालेली आहे दोनशे. आता तिकडचेच वाळूवाले, माफिया, अमकं तमकं, आता हीच मंडळी जवळपास जवळ असली तर मग ते काय शिकणार आहे?
पण हा वादाचा एंड काय?
वादाचा एंड काय आहे? तर आम्ही असं कुठल्या परिस्थितीमध्ये जे आहे, आम्ही मराठा समाजाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षणाला विरोध केला का? नाही. मराठा आरक्षण द्या, वेगळं द्या, एवढंच आम्ही पण म्हणतो. आता आजसुद्धा शेड्यूल कास्ट असेल, शेड्यूल ट्राईब असेल, ते कोणाला आतमध्ये घेतात का? नाही. ते म्हणजे आमचंच अजून झालं नाही बरोबर, तुम्ही कुठे? तर तसं इथेसुद्धा तेच आहे. इथे तर तीनशे चौऱ्याहत्तर जाती चोपन्न टक्के ओबीसी लोक आहेत. आता याच्यामध्ये जर मराठा समाज आला तर लहान समाजाला काही भेटणार नाही. पण याच्यामध्ये फार लहान लहान समाजच आहे. एक छगन भुजबळ दिसला म्हणजे सगळे माळी श्रीमंत झाले आणि एक मुंडे दिसला म्हणजे सगळे वंजारी श्रीमंत झाले, असं नाही होत. माळी पण अतिशय गरीब आहे, वंजारी पण गरीब आहे, पण आणखीन आमच्यापेक्षा गरीब जे आहेत ना, जे काही डोंबारे असतील, जे रामोशी असतील, ते पाल घेऊन फिरणारे बिचारे ते लोक असतील, बेरड असतील, हे असे जे लहान लहान विमुक्त भटक्या जाती आहेत ना, ते तर अधिक गरीब आहेत. आणि म्हणून तर त्यांना आपण ब्रॅकेटमध्ये ठेवलेलं आहे की त्यांच्यामध्ये कोणाची घुसखोरी होऊ नये म्हणून. तर अजून यांचंच काही होत नाही. साडेनऊ टक्के दहा टक्केसुद्धा अजून मिळाले नाही आहेत. सत्तावीस टक्के आपण मागतो आहे सरकारमध्ये. आता हे आल्यानंतर दुसरं कोणाला काही भेटणार नाही. आमचं म्हणणं की वेगळं त्यांना द्या, आणि मिळालं होतं आणि थोडीशी अडचण आहे ते आता दूर होईल. क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये सुद्धा जे आहे त्यांनी त्याचीसुद्धा तारीख लागलेली आहे, तिथेसुद्धा तीन तीन न्यायमूर्ती बसलेले आहेत, आयोग आहेत, मार्ग काढता येईल. परंतु हा हट्टाग्रह घेईन तर मी त्या ओबीसीतच घेईन, आणि तो हट्टाग्रह जर सरकार जर पुरं करायला लागलं तर ओबीसी समाजसुद्धा, जसं जर आम्ही सरकार म्हणून जर मराठा समाजाला घाबरत असो, घाबरतो म्हणजे का आम्हाला मराठा समाज मतदान करणार नाही म्हणून घाबरतात सगळे. तसंच दुसऱ्या समाजावर जर असं झाला अन्याय ओबीसी, तर तिथेसुद्धा तोच भाग आहे. मग ते पण म्हणतील की तुम्ही त्यांना घाबरून जर हे करत असाल तर आम्ही पण आहोत, आम्हाला कळतं मतदान कोणाला करायचं. त्यामुळे सरकारला जे आहे दोन्ही बाजूने जे आहे त्यांनाही आरक्षण द्यायला पाहिजे आणि ओबीसीला धक्का लागता कामा नये, ही भूमिका घेऊन जे आहे मध्यम मार्ग काढण्याचा सरकार प्रयत्न करत आहे.